हा, नाही नाही नाही, मी काहीच नाही ना बघितलं. मी तिकडं लांब होते ना, त्याच्यामुळं नाही काहीच. मी फेसबुकही नाही बघितलं, काहीच नाही बघितलं. अ, काय म्हणू लागला? आंबेडकर फॅशन झाली. हा, लय बाऱ्या काय म्हणले असते, स्वर्गात गेले असते. हा, अरे तुला कुठं जायचं ते तिथं जाय की बाबा म्हणा, स्वर्गात जाय नाही तर नरकात जाय म्हणा. आम्हाला कुठं तिथं स्वर्गातही नाही जायचं, नरकातही जायचं नाही, पण आम्हाला इथं जगत असताना आम्हाला माणूस म्हणून जगू दे म्हणा. हो, त्याच्या ढुंगणाला कुठं फडा बांधलेला होता, त्याच्या बोच्याला गाडगं बांधलेलं होतं, त्याच्यामुळे त्याला जातीवादाचे फटके बसले असते ना, असं हाय का? हा, ते तडीपार माणूस आहे तो, माणसं मारून संसदेत घुसलेला माणूस आहे तो. हो, अरे आंबेडकर फॅशन नाही म्हणा, ती आमची पॅशन आहे म्हणा. हो, आमचा श्वास आहे म्हणा. कारण आंबेडकरामुळं आम्हाला समानता कळली, आंबेडकरामुळं आम्हाला शिक्षण घेता आलंय, आंबेडकरामुळं आज जे लोक आम्हाला सन्मानानं बोलतात ना, त्याच्यामुळं आंबेडकरामुळं बोलत आहेत लोक. नाही तर आमच्या वस्त्या वाड्या वस्त्या कुठं होत्या, गावाच्या खालत होत्या. हो, आणि ते निघाला सांगायला म्हणा आंबेडकर फॅशन झाली. तर त्याला काय लाज आहे? काय म्हणतात ना, उग ते पारधी समाज बदनाम झालेला आहे की ज्याच्या हातात ससत तेच पारधी, ते उग बदनाम झालेला आहे, पण ज्याच्या हातात सत्ता हेच फाशे पारधी झालेत. हे दलिंद्रे, हे जातीभेद करणारे म्हण की इतक्या बाऱ्या म्हणले असते तर स्वर्गात गेले असते. अरे जाय की तूच म्हणा स्वर्गात जाय नाही तर नरकात जाय. अरे आम्हाला जित्यापणी नाही गोडीन मेल्यावर बन्न तोडी, आम्हाला काय जवळ बसू देत होते का म्हणा? अरे वंजरीनं पाणी पेलं, शेण काढलेल्या टोपल्यानं आम्ही खाल्लंय पेलंय, आम्ही खरकटे खाऊन आलोत ना म्हणा. हा, बाबासाहेबामुळे आम्हाला जगायचं मिळालंय ना, माणूस म्हणून जगता आलंय. इथं बया गडी दलित कोणी कोणी सगळ्यात भेदभाव होता ना म्हणा. त्याला चटके त्याच्यामुळे बस त्याची अडचणच ते आंबेडकर नावच त्याची अडचण आहे. आणि उगा हे फुशारकी सांगते तर तिथं त्याच्या नावावर जाते तर तिथं बसत येतं आणि पुन्हा दलित लोकायला टार्गेट करते. तर त्याचा टार्गेट आपणच आहे. तर खास करून मारा मांग हे लोक जे आहेत का, हे खास हे ह्याचं नेक्स्ट पुढचं टार्गेट जे आहे का तर हे आपणच आहे. तर हो, निघत सांगायला टकल्या भोकाचा निघाला बाय सांगायला म्हणा की आंबेडकर फॅशन झाली. फॅशन आहे का ती? अरे आमचा श्वास आहे ना, श्वास आम्हाला जगण्याचंच त्यानं हे दिलेलं आहे बाबासाहेबानं. हो, बाबासाहेब नसते तर आमचं काय कोहल्या कुत्र्यानं आमचे हाल खाल्ले असते. बाया म्हणून वेगळं, दलित म्हणून वेगळं, काय काय म्हणून आम्हाला का हाल करावं लागले झाले असते आमचे. आणि आज बी काय हे आहे का म्हणा, ते लय तिथं बसून सांगायला लागला. अरे म्हणा आज बी म्हणा आम्हाला मोठ्या मोठ्या वस्त्यामध्ये जागा देत नाहीत, फलाट देत नाहीत, घरात देत नाहीत. आज बी मोठ्या मोठ्या याच्यात लोकांचे कपडे धुणारे माणसं आमचे कपडे धुवून लॉन्ड्रीमध्ये धुत नाहीत म्हणा.
आज बी आम्हाला बैठकीला पहिलं होतं म्हणा लय की शिकुरीत चहा द्यायच्या, पण आता येऊ जाण थ्रोच्या कपा देतात आणि ते कपा फेकून देतात. आज बी बैठकीला आम्ही बसलेल्या सतरांच्या वेगळ्या आहेत. आज बी हायकोर्टात प्रकरण बघ म्हणा दलिंद्रिया आ मोठ्या वस्त्यामध्ये सोसायट्यामध्ये आम्हाला घरं देतात का तर. आज बी आम्हाला किती जातीभेदाचा सामना करावा लागतो इथं. आणि म्हणा बाबासाहेब ह्याची फॅशन झाली, त्याला लाजही वाटत नाही. बाबासाहेबाचा कायदा हाय म्हणून तडीपार होऊन इकडे यावं लागलंय म्हणा तुला. आणि तेच सांगतोय कुणी केलंय कुणाला ठाव माय, आपण कुठं करतो. गडी बया आज काय समानता, समता, न्याय, बंधुता, विषमता ह्या का कुणी दिल्या ह्या गोष्टी? लोकशाही कुणी दिली? आ ह्याला तर पहिलं होतं काय म्हणतात ढुंगणाला झाडून तोंडाला गाडगं, हे आता बोलण्याचे सुद्धा आपल्याला नाकारणारच आहेत. ह्याच्या सगळं आलं ह्यायचं तर दलिंद्रिय अवलादी. आपण दलित माणसं ह्याचे का खास करून मारा माग ह्यायचं महाराष्ट्रातले आता नेक्स्ट टार्गेट आहे. हो असंच आहे त्याचं. आणि बोलणाऱ्याला टाकतात आतमध्ये, पत्रकार बोलायले त्याला आत टाकते, तर कुणी कार्यकर्ते बोलायले त्याला आत टाकते, तर मोठमोठे गुन्हे त्याच्यावर लावते, तर मोठे मोठे कायदे लावते, तर आणि तडीपार होऊन हे भाषण करतात की बाबासाहेब फॅशन झाली म्हणून. हो चिटगुळू वाक्या कोण आहे कुणाला ठाव दलिंद्रिय अवलाद. फॅशन असती का? हा आंबेडकर नावात काय आहे ते आंबेडकर नाव, आणि त्याला अडचणच ती आहे. हा काय जाऊ दे, बाबासाहेब बी म्हणले होते फर्स्ट इंडियन आणि ऑल्सो लास्ट इंडियन म्हणलेच होते. आपल्याला बी मातीत जाता येईल, मातीसाठी मातीत जाता येईल, तयारी केली पाहिजे आता. उगा ह्याच्या संग असं राहून शांत बसून नसताय जमत. हो बाबासाहेब म्हणले तर ना मी पहिल्यांदा भारतीय, शेवटी सुद्धा भारतीयच आहे, आपण सुद्धा भारतीयच, तर पहिला बिन शेवटी बिन मरुस्तर बिन जगुस्तर बिन. हो बाबासाहेबांमुळेच आपण आपल्याला जगायचा आणि सन्मानानं मानानं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळालेला आहे. हे कोणच कोले कुत्रे खुटीवरचे कावळे, हे कोणच बोलणार आहे म्हणा बाबासाहेब फॅशन झाली, हे कोणच बोलणार आहे? बाबासाहेब फॅशन आहे का पॅशन आहे बघू म्हणा. हो आता तर करा म्हणा पाच वर्ष सत्ता गाजवा म्हणा. हो पुन्हा बघू म्हणा. आता आता येईन जेलमध्ये इथे खायचं तर तिथे खाता येईन, जाऊ द्या कोण आहे तर जीवावर उदार व्हावं लागतंय. असं किड्या मुंग्याला मरण्यापेक्षा तिथं हे घ्यायला तोंड देऊन मेलेलं काय वाईट आहे. मग जातीभेद करते तर आणि मग काय ते यांचं. नाही नाही मला जायचंय ह्याच्यात, मी ठेवते पुन्हा बोलते. हो हो हो.